नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या एसीबीच्या पथकाकडून न्यायाधीशांच्या घराची तपासणी. लाच प्रकरणी फरार असलेला खासगी व्यक्ती किशोर खरात निघाला मुंबईचा सहाय्यक फौजदार. जामीन मंजूर करून देण्यासाठी पाच लाखांची लाच मिळवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामधील खासगी व्यक्ती किशोर खरात हे मुंबईत सहाय्यक फौजदार असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तसंच न्यायाधीश निकम यांच्या घराची झाडाझडती घेतली असल्याची माहिती पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं देण्यात आली. पुणे येथील एका महिलेच्या वडिलांना सातारा शहर पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यात अटक झाली आहे. तसंच त्यांनी सातारा जिल्हा न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. हा जामीन अर्ज मंजूर करून देण्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी केली होती. तसंच ती रक्कम मिळवण्याचा प्रयत्नही झाला. त्यामुळे या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून आनंद मोहन खरात राहणार खरात वस्ती दहिवडी तालुका माण, किशोर संभाजी खरात राहणार वरळी मुंबई, सातारा जिल्हा न्यायालयातील जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक तीन धनंजय लक्ष्मणराव निकम आणि अनोळखी एक जण अशा चौघांविरोधात गुन्हा नोंद झाला आहे. तर या प्रकरणी न्यायाधीश निकम यांनी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्जही केला होता, पण तो फेटाळला आहे. पुण्याच्या एसीबी पथकाकडून न्यायाधीशांच्या घराची झाडाझडती या प्रकरणाचा तपास पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करत आहे. या विभागाच्या तपासणीत सुरुवातीला किशोर खरात हे खाजगी इसम होते असं समोर आलं होतं, पण तपासादरम्यान खरात हे मुंबईतील वरळी इथं सहाय्यक फौजदार असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यांच्याबद्दल अधिक माहिती घेण्यात येत आहे. तर न्यायाधीश धनंजय निकम यांच्या साताऱ्यातील घरातही विभागानं पाहणी केली, पण तिथं काही आक्षेपार्ह आढळलं नाही अशी माहितीही पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. पाहत रहा लोकवृत्त.